शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी Saudagar Devbane, Ardour Seeds India Private Limited company प्रतिनिधी. तर आज आपण आलोय गवंडरे या गावात, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. या ठिकाणी माझ्यासोबत आहेत शेतकरी बप्पा कापले. तर बप्पा यांनी मागच्या 2 महिन्यापूर्वी एक 85 दिवसापूर्वी Ardour Seeds विजय या वाणाचं बियाणं खरेदी केलं होतं. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. आज यांच्या प्लॉटमध्ये हार्वेस्टिंग चालू आहे. तर हार्वेस्टिंगमध्ये आपण बघू शकता माझ्या पाठीमागं 3 गाड्या लोडिंगला चालू आहेत. तर बाप्पाकडून जाणून घेऊया किती मालाचा किती अंदाज आहे आणि याचं नियोजन कसं केलं आहे, व्हरायटी त्यांना कशी वाटली.
माझं नाव बप्पा कापले, राहणार गौंडरे. 15 नोव्हेंबरला आपण विजय वराडीचे 7 बियाचे पाकिट लावली होती, ते आता हार्वेस्टिंगला आला आहे. आपण बघू शकतो 3 गाड्या आता उभा आहेत आणि आणखीन एक गाडी भरण म्हणतात लेबर. 5-6 वर्षाचा माझा अनुभव आहे, त्याच्यापर्यंत आतापर्यंत अशी व्हरायटी भेटली नाही. जबरदस्त अशी सेटिंग पण आहे आणि साईज पण आहे मालाला. हायेस्ट 8-9 किलोपर्यंतचे नग आहेत, 2 किलोपासून.
तर बाप्पा, याचं तुम्ही एकंदरीत बियाणं लावलंय 8,500 बियाणं मला वाटतं 7 पॅकेटमध्ये येतंय. तर 8,500 बियाण्यात अंदाजित माल किती टन आपल्याला ॲव्हरेज निघेल यात?
40 टन माल निघाला.
व्यापाऱ्यांचा पण अंदाज काय?
व्यापारी पण बोलले 40 टन, 4 गाड्या तर फुल लोड होतील बोलते.
ठीक आहे. तर याच्या नियोजनामध्ये बाप्पा सेटिंगमध्ये काय प्रॉब्लेम आले का तुम्हाला? बाकी वेळेला डम्पिंग वगैरे कुठं झाले का, किंवा व्हायरसचं काय अटॅक, या गोष्टी तुम्ही थोडं शेतकऱ्यांना सांगा.
व्हायरसला तर सेम एक पण फवारणी घेतलेली नाही आणि व्हायरसला कमी बळी पडणारी व्हरायटी आहे. आणि तुम्ही वेलाची तर कंडिशन बघू शकता, आज 85-87 दिवस झाले तर प्लॉटला, तर वेल आणखीन गारात आणखीन 8-10 दिवस काही होऊ शकत नाही वेलाला.
याच्यामध्ये एवढी बाप्पा थंडी होती मागच्या 2 महिन्यापूर्वी आपण बघितलं, तर त्याच्यामध्ये कोणतं कलिंगड गोल आहे कोणतं लांब आहे असं काय झालंय का? सगळी फळं एकसारखी लंब गोलाकार आहेत असं वाटतंय का तुम्हाला?
एक साईज अशी जास्त कॅप्सूल साईज मध्ये माल पडतोय. अशी चांगली व्हरायटी. लेट सेटिंगला थोडा प्रॉब्लेम झाला, परंतु लेट झाली पण परंतु चांगली सेटिंग झाली.
सेटिंगसाठी तुम्ही काय पर्याय केला याच्यामध्ये?
सेटिंगसाठी फक्त मधमाशीचा महत्वाचा रोल आहे, ते आपण मधमाशीचा पेटी आणून बसवली होती.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही देखील तुमच्या शेतात कलिंगड लावायच्या विचारात असाल तर Ardour Seeds विजय हे वाण थंडी पावसाळ्यासाठी अतिशय उत्कृष्ट आहे. त्याचप्रमाणे उन्हाळ्यासाठी आपण Ardour Seeds विराट हे वाण देतोय. दोन्ही वाण Ardour Seeds एकदम चांगले आहेत. शेतकरी त्याच्यावरती भरपूर खुश आहेत. चांगले पैसे देखील या वाणातून आपण मिळवू शकताय. तर येत्या काळात जर कलिंगड लावायचं असेल तर उन्हाळ्यामध्ये तुम्ही विराट हे वाण नक्कीच आपल्या शेतामध्ये लावा आणि भरघोस उत्पन्न मिळवा, हीच विनंती. धन्यवाद.